हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwaच्या आजच्या सोमवार 14 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलं, काय मोठा हंगामा झालाय, आपण ते जाणून घेऊया. आकाश अर्णवला कॉल करतो आणि विचारतो, अर्णव तू कुठे आहेस? अर्णव सांगतो, मी मिस इंदोर बरोबर आहे, आमची गाडी खराब झाली होती. तर आकाश चिडून म्हणतो, तुला माहिती आहे का घरी काय झालंय? तू रात्रभर घरी नाहीयेस, आता सगळ्या गोष्टी बदलल्यात, तू आत्ताच्या आत्ता घरी परत ये. अर्णव विचारतो, मला सांगशील का नेमकं काय झालंय? तर आकाश म्हणतो, ते तुला घरी आल्यावरच कळेल, तू आत्ताच्या आत्ता घरी ये. असं म्हणून आकाश फोन कट करतो. अर्णवला समजतच नाही की आकाश असं का बोलला आणि सगळं काही बदलणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे. ईश्वरी विचारते, सर काय झालं? तर अर्णव तिला सांगतो, काही नाही, मी तुम्हाला नंतर सांगतो, चला आता आपण घरी जाऊया. असं म्हणून ईश्वरी ही चक्क अर्णवचा हात पकडते आणि त्याला रस्ता दाखवते. थोड्या वेळानंतर इंदोरवरून ईश्वरीचे बाबा हे घरी आलेले असतात. बाबांना घरी आलेले पाहून ईश्वरीच्या बहिणीला खूप आनंद होतो. आई बाबा विचारतात की ईश्वरी कोठे आहे? ही बहीण सांगते की ईश्वरी तर अर्णव सरांबरोबर आहे, ते बाहेर गेले होते आणि त्यांची गाडी खराब झाली, रात्रभर ते एकत्रच होते. हे ऐकून बाबांना जबर धक्काच बसतो. ते चक्क डोक्यावर हात मारून घेतात. आपली मुलगी एका परपुरुषाबरोबर रात्रभर घराबाहेर होती या विचाराने त्यांच्या काळजात धस्स होतं. ते खूप टेन्शनमध्ये येतात. तर इकडे अंजली ही काहीतरी विचार करत असते. तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि विचारतो, अंजली काय विचार करतेस? तर अंजली राजेशला म्हणते, मी तुम्हाला एक सांगू का? तुम्ही आजीसमोर जे काही घरात म्हणत असतात की ईश्वरी आणि अर्णवचं लग्न नको व्हायला, चिंटूचं लग्न नको व्हायला, तुम्ही असं बोलत जाऊ नका. ती खूप चांगली मुलगी आहे आणि त्या दोघांचं लग्न व्हावं अशी माझी आणि बाबांची सुद्धा इच्छा आहे. आजपर्यंत आपला चिंटू किती वेगळा वागायचा, परंतु ईश्वरी घरात आल्यानंतर त्याची आणि ईश्वरीची ओळख झाल्यानंतर तो खुललाय, खूप बदललाय आणि जर त्याचं आणि ईश्वरीचं लग्न झालं तर खूप चांगलं होईल. तेव्हा राजेश हा ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करतो, तुला असं का वाटतं? परंतु मला त्या दोघांचं लग्न व्हावं हे काही योग्य वाटत नाही. अंजली ही राजेशला समजवण्याचा प्रयत्न करते की त्या दोघांचं लग्न व्हायला हवं. तेव्हा राजेश हा विचारात गुंग होतो आणि विचारातच म्हणतो, तुला काय वाटतं, मी त्यांचं लग्न होऊ देईल का? अंजली विचारते, तुम्ही असं का बोलताय? तर राजेश हा चक्क ईश्वरीचा गळा दाबतो आणि तिचा जीव घेऊ लागतो आणि त्याच वेळेस म्हणतो, ती माझी इंदोरी जिलेबी आहे, मी त्या अर्णवच्या घशात नाही जाऊ देणार, तिला मीच मिरवणार. आणि तो चक्क अंजलीचा खून करतो, तिला मारून टाकतो. तेवढ्यात अंजली त्याला भानावर आणते आणि विचारते, तुम्ही कसला विचार करताय? तर राजेश तिला सांगतो, मी हाच विचार करत होतो की तू माझ्यावर रागवलीये, माझ्यावर चिडलीये. तर अंजली म्हणते, मी तुमच्यावर का रागावेल, तुम्ही माझी गोष्ट समजून घ्याल तर मी तुमच्यावर कधीच नाही रागावणार. असं म्हणून अंजली तिथून जाते. तर राजेश हा विचार करू लागतो की मी माझ्या इंदोरी जिलेबीला नाही सोडणार, तिला तर मीच मिळवणार, ती माझं फॅसिनेशन आहे. आणि तो आपला पुढचा प्लॅन बनवू लागतो. इकडे ईश्वरी ही धावत पळत घरी पोहोचते आणि आईला पाहून तिला घट्ट मिठी मारते. तेवढ्यात बाबा तिच्या समोर येतात. बाबांना पाहून ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुम्ही कधी आलात? परंतु बाबा हे रागारागाने तिला हात दाखवतात आणि म्हणतात, तू कुठे होती रात्रभर? ईश्वरी सांगते, मी अर्णव सरांबरोबर होते, आमचं एक महत्त्वाचं काम होतं त्यासाठी गेलो होतो, पण अचानक पाऊस पडला, गाडी खराब झाली म्हणून आम्ही तेथेच अडकलो होतो, कुणी मदत करायलाही नव्हतं, त्यामुळे आम्हाला घरी यायला सकाळ झाली. बाबा चिडून म्हणतात, तुला काही कळतंय का? रात्रभर तू एका मुलाबरोबर घराबाहेर होती, हे खूप चुकीचं आहे. आणि अर्णवला काही कळत नाही का? एका मुलीला असं निर्जनस्थानी नेणं जेथे कुणीही मदत करायला नाही, ते किती चुकीचं आहे. ईश्वरी बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी घरी कळवलं होतं आणि अर्णव सर तर नाहीच म्हणत होते, मीच त्यांना म्हणाले काम महत्त्वाचं आहे, आपण आजच करायला हवं म्हणून आम्ही गेलो होतो, यात त्यांची काहीच चूक नाहीये. बाबांना खूप राग येतो आणि ते ईश्वरीवर ओरडतात. ईश्वरीलाही वाईट वाटतं. बाबा म्हणतात, तुला नाही कळायचं एका बापाचं दुःख, आपली तरुण मुलगी ही रात्रभर दुसऱ्या तरुण मुलाबरोबर घराबाहेर होती, एका बापाच्या मनाला काय वाटलं असेल, आपल्या मुलीबरोबर काही घडलं तर नसेल ना, असा विचार मी रात्रभर करत होतो, माझ्या डोळ्याला डोळा लागत नव्हता आणि तुला काहीच काळजी नाहीये, काय घडलं ते इथं येऊन सांगतेस, असं म्हणून बाबा हे रागारागाने तेथून निघून जातात. तेव्हा आई ही तिला समजावून सांगते की ईश्वरी, तुझ्या बाबांना तुझी काळजी वाटते, त्यांनी फक्त आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे, तू वाईट मानून घेऊ नको, त्यांचा राग कमी झाला की तेच तुला प्रेमाने जवळ घेतील. ईश्वरी आईला मिठी मारते. तर इकडे घरी सगळेजण हे अर्णवची वाट पाहत असतात. लावण्या, आजी, अंजली, आकाश. तेवढ्यात अर्णव हा नाश्त्यासाठी येतो. तो सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो आणि विचारतो की काय चाललंय. तर मामी विचारते, अर्णव तू रात्रभर घरी नव्हतास, मग तुझ्या काल रात्रीच्या काही सोनेरी आठवणी आम्हाला सांगतोस का? अर्णव विचारतो, कोणत्या सोनेरी आठवणी? तर मामी त्याला चक्क एक फोटो दाखवते. रात्रीचा हा फोटो असतो ज्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही पावसात डान्स करत असतात. हा फोटो पाहून घरातील सगळ्यांना धक्काच बसतो. तर अर्णव मात्र खूप खुश होतो आणि म्हणतो, छान फोटो आलाय ना. हे ऐकून लावण्या खूप चिडते. तर आजी ही सुद्धा अर्णवकडे रागारागाने पाहू लागते. ती अर्णवला जाब विचारते, तुला या फोटोमध्ये काही चुकीचं वाटत नाहीये का? एका दुसऱ्या मुलीबरोबर तू रात्रभर घराबाहेर होता, तिच्याबरोबर पावसात डान्स करतोय, यात तिला चुकीचं काहीच वाटत नाहीये का? अर्णव विचारतो, यात चुकीचं तरी काय आहे? मी डान्स करतो हे की पावसात डान्स करतोय हे?
राजेश हा लगेचच अर्णवला म्हणतो, आजी काय बोलते हे ऐकून घे, समजून घे. तू एका दुसऱ्या मुलीबरोबर रात्रभर घराबाहेर होता, यावरून आजी तुला बोलते. तर अर्णव म्हणतो, पण यात माझी काहीच चूक नाहीये, गाडी बंद पडली म्हणून आम्ही रात्रभर तेथे होतो. तर अंजली ही अर्णवची बाजू घेते की तुम्ही अर्णव आणि ईश्वरीवर का संशय घेताय? ईश्वरी कशी मुलगी आहे हे आपल्याला माहिती आहे, वेळोवेळी तिने तिचे संस्कार दाखवून दिले आहेत, या दोघांवर संशय घेण्यासारखं काहीच नाहीये. तर बाबा म्हणतात, खरंय ना, ईश्वरी खरंच खूप चांगली मुलगी आहे, आपण उगाचच अर्णवला धारेवर धरतोय, दोष देतोय. आजी चिडून म्हणते, अर्णवशी काय बोलायचं आणि कसं वागायचं हे तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये, आणि ती सगळ्यांना गप्प बसवते. तर इकडे बाबा हे बाहेर बसलेले असतात. ईश्वरी त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, सॉरी बाबा, माझ्यामुळे रात्रभर तुमच्या डोळ्याला डोळा नाही लागला. तर बाबा म्हणतात, जाऊ दे, मला एक फक्त बाप म्हणून तुझी काळजी वाटत होती. असं म्हणून बाबा हे लहानपणीची एक आठवण तिला सांगतात की जेव्हा तू आणि तुझी बहीण लहान होता तेव्हा मी तुम्हाला दोघींना खांद्यावर बसून प्राणी संग्रहालयात जायचो, तेथे अनेक प्राणी असायचे आणि तू म्हणायचीस की बाबा हे प्राणी आपण घरी घेऊन येऊयात, परंतु तेव्हा मला तुमची जबाबदारी महत्त्वाची होती. आज तुम्ही मोठे झाले आहात, आता मला ही जबाबदारी पेलवेनाशी झाली आहे, ती एखाद्या दुसऱ्या चांगल्या हातात द्यावी अशी माझी इच्छा आहे. असं म्हणून बाबा हे चक्क ईश्वरीच्या लग्नाचा विषय काढतात. परंतु ईश्वरीला काही लग्न करायचं नसतं, त्यामुळे ईश्वरी ही गॅसवर काहीतरी आहे असं म्हणून तेथून पळ काढते. बाबांना समजतं की ईश्वरीशी लग्नाबद्दल बोलणं हे खूप अवघड आहे. तेवढ्यात आई तेथे येते. बाबा म्हणतात, मी ईश्वरीसमोर लग्नाचा विषय काढला, परंतु तिच्याशी लग्नाबद्दल बोलणं खूप अवघड आहे. माझा ईश्वरीवर विश्वास आहे, ती कधीच आपला विश्वासघात नाही करणार, परंतु आपलं मन राखण्यासाठी आपल्या मनाविरुद्ध असलेल्या मुलाबरोबर तिने लग्न करणं हे सुद्धा मला चुकीचं वाटतंय. आई म्हणते, ही गोष्ट तशी अवघडच आहे, परंतु आईबापाला मुलीशी लग्नाबद्दल बोलावंच लागतं, तुम्ही तिच्याशी बिनधास्त बोला. तर इकडे आजी ही अर्णववर चिडलेली असते. अर्णव तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, मी जे काही केलंय त्यात मला चूक काहीच वाटत नाही. आम्ही आमच्या ऑफिशियल कामासाठी तेथे गेलो होतो, अंधार पडला, पाऊस आला, रात्र होती, गाडी बंद पडली, मोबाईल बंद पडला, आम्ही तेथे रात्रभर थांबलो, तर यात आमची तरी काय चूक आहे? तेव्हा लावण्या चिडून म्हणते, आपली दोघांचीही मैत्री आहे ना, आजपर्यंत तर आपण कधीही पावसात भिजलो नाही. तेव्हा अर्णव चिडून म्हणतो, तू माझी मैत्रीण आहे, याचा अर्थ मी तुझ्याबरोबर पावसात भिजायचं असं काही होत नाही. हे ऐकून लावण्या आणि आजीला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आजी ही अर्णवला म्हणेल की आजनंतर तू त्या ईश्वरीबरोबर सगळे संबंध तोडायचे, तिच्याशी मैत्री ठेवायची नाही, तिच्याशी बोलायचं नाही. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसेल आणि त्याच वेळेस ईश्वरी अर्णवला कॉल करेल, परंतु अर्णव तिचा फोन उचलणार नाही. त्यामुळे ईश्वरीला भीती वाटणार की नेमकं काय झालं असेल, अर्णव आपला फोन का उचलत नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.